परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 9 ऑक्टोबर. सुयशदायी विजयादशमी. विजयादशमीला आपल्या भारतीय परंपरेत फार मोठे स्थान आहे. विजयादशमी नावातच विजयाचा संकेत आहे. जीवन यशाकडे जावे अशी स्वाभाविक प्रेरणा प्रत्येक मनुष्यमात्राच्या अंतर्यामी असते. विजयादशमी हा दिवस आपल्या क्षमतांच्या सीमा विस्तारण्याची प्रेरणा देणारा दिवस आहे. आपल्या समाजातील 3.5 उत्तम मुहूर्तांपैकी एक पूर्ण मुहूर्त म्हणजे विजयादशमी किंवा दसरा. आई जगदंबेचे नवरात्र संपल्यावर ती सिंहारूढ होऊन शस्त्रास्त्रांसहित सीमोल्लंघनास बाहेर पडून दुष्ट राक्षसांचा वध करते. प्रत्यक्षात जगन्माता असताना आपली मातेच्या ममतेची सीमा ओलांडून ती दुष्टांचा संहार करते. या घटनेत मोठा अर्थ भरलेला आहे. आजच्या दिवशीच प्रभू रामचंद्रांनी आपल्या पुरुषार्थ प्रयत्नांनी सामर्थ्यशाली रावणाचा वध केला. आणखी एक गोष्ट म्हणजे 13 वर्षे वनवास आणि 1 वर्षाचा अज्ञातवास संपल्यावर अर्जुनाने आपल्या गांडीव धनुष्याने सर्व कौरवांचा एकट्याने पराभव केला. तोही हाच विजयादशमीचा दिवस आहे. पूर्वीचे राजे रजवाडे या दिवशी राज्याच्या सीमा विस्तारण्यासाठी बाहेर पडत. आपल्या उद्योग व्यवसायातील साधने व अवजारे यांचे पूजन करण्याचाही हाच दिवस आहे. आजच्या दिवशी शस्त्रपूजन तसेच आपल्या वाहनांचेही पूजन करण्याचा प्रघात आहे. आत्मदर्शनाचे ध्येय राखून साधना करणाऱ्या आपल्यासारख्या साधकांच्या दृष्टीनेही हा दिवस प्रेरक आहे. इंद्रियांच्या सीमा, मनाच्या सीमा ओलांडण्याचा संकल्प आपण आजच्या दिवशी करूयात. स्वधर्म कर्म करण्यामध्ये आपली इंद्रिये सीमित न ठेवता सर्व शक्तीनिशी आपण ती वापरूयात. आपली कर्मे न सोडता आपले मन, बुद्धी, चित्त, अंतःकरण बदलणे गरजेचे आहे. त्यासाठी आपली कर्मे भगवंतांना अर्पण करूयात. यामुळे चित्तशुद्धी घडते व समाधान लाभते. सुख दुःख, निंदास्तुती, पापपुण्य, लाभ अलाभ यांना महत्त्व न देता अंतःकरणवृत्ती सम राखण्याची आणि देहाहंकार सोडून देण्याची आवश्यकता आहे.
अहंकार सोडला तरच परमात्मभावाचा स्पर्श जीवाला होतो आणि जीव हा ब्रह्मस्वरूप होतो. आपल्या ठिकाणी असणाऱ्या इच्छा, वासना आणि देहाभिमान एकत्र येतात आणि मनुष्य संसारातील संकल्प रचायला सुरुवात करतो. संकल्पाच्या सगळ्या सीमेमध्ये आपले जीवन बद्ध आहे. संकल्पाच्या अंतर्गत राहतो म्हणूनच परत जन्म घ्यायला लागतो. जन्म घ्यावा लागे वासनेच्या संगे. विजयादशमी या सीमा ओलांडायला सांगते. आपल्या आत असणारे रिपू मारायचे आहेत, तेही सीमोल्लंघनच आहे. आपल्या सार्थ गुणांची ओळख होणे हेही सीमोल्लंघनच आहे. देहाच्या मनाच्या पलीकडे जाणे हे सीमोल्लंघन आपल्याला करायचे आहे. हे अभ्यासाने आणि जागरूकतेने साध्य होणार आहे. आपल्या आत असलेल्या आत्मशक्तीला जागृत करण्याचा प्रश्न आहे. ध्यान करताना मनाला ओलांडून अमनाच्या, शांतीच्या प्रांतात आपल्याला प्रवेश करायचा आहे. श्रवण, साधना, भक्ती यामध्ये आपली इंद्रिये अमर्याद वापरण्याची प्रेरणा घेण्याचा आजचा दिवस आहे. देहबुद्धीची सीमा ओलांडून आपण परमात्म स्वरूपाला प्राप्त करण्याचा शुद्ध संकल्प धरूयात. जीवनामध्ये या शुद्ध सत्य संकल्पाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. आपले व्यावहारिक जीवन, प्रापंचिक जीवन आणि पारमार्थिक जीवन संकल्प, कृती, सिद्धी या मार्गाने अग्रेसर करत जीवनाची धन्यता प्राप्त करण्याचा निश्चय या विजयादशमीच्या शुभमुहूर्तावर आपण करूयात. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.